केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना तर खरं तर रस्त्यांचा इंजिनियर म्हणून ओळखलं जातं. खुद्द त्यांच्याच नागपुरात त्यांचा शब्द खोटा ठरलाय. कारण आता तुम्ही आम्ही तुम्हाला नागपुरातले असे रस्ते दाखवणार आहोत जे बघून तुम्हालाही हे रस्ते नेमके कधीच्या काळी बांधले आहेत याचं उत्तर शोधावं लागेल. बघा.
निखळणारे डिवायडर्स, टकलादू पेवर ब्लॉक आणि फुंकर मारल्यावरही उडतील असे संरक्षक कठडे, हे काही दशकांपूर्वी बांधलेले रस्ते नाही आहेत, काही दिवसांपूर्वीचे आहेत. तेही केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरींच्या नागपुरातले. जनमंच या संस्थेनं ऑडिट केलं आणि गडकरींना दिलं. मंत्र्यांनी तातडीनं महापालिकेला फरमान काढलं.
तिसऱ्या रस्त्याच्या नंतर आम्हाला गडकरी साहेबांनी बोलवलं की तुमच्यासोबत चर्चा करायची आहे. मग आम्ही त्यांना जाऊन भेटलो, त्यांना पूर्ण परिस्थितीची जाणीव करून दिली. तर आता त्या दिवशी मग माननीय गडकरी साहेबांनी कमिशनर साहेबांना फोन करून तोंडी आदेश दिले की याच्यात ज्या सरकारच्या एजन्सीज आहेत म्हणजे अप्रूव्ड, त्या कोणत्याही एजन्सी जी जनमंच म्हणेल त्या एजन्सीच्या मार्फत थर्ड पार्टी ऑडिट करा म्हणून या सगळ्या नागपूरच्या सगळ्या रस्त्यांचं.
खरं तर पुढच्या निवडणुकीपर्यंत नागपूरचा चेहरा मोहरा बदललेला असेल अशी घोषणा गडकरींनी केली होती. या रस्त्यांना शंभर वर्ष काही होणार नाही असं आश्वासनही गडकरींनी दिलं होतं. पण त्यांच्याच अधिकाऱ्यांनी त्यांचं हे स्वप्न नागपूरच्या निकृष्ट रस्त्यांखाली दाबून टाकलंय.
पण तिसऱ्या रस्त्याच्या वेळेस म्हणजे पी डब्ल्यू डीच्या अंडरमध्ये जो येतो त्यांनी साफ नकार दिला इंजिनियरनी की आम्ही येणार नाही, जास्तीत जास्त आम्हाला तुम्हाला काय कागदपत्र पाहिजे असतील तर ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. म्हणजे थोडक्यात लोकांच्या पैशातनं बांधण्यात येणाऱ्या या रस्त्यांच्या कामात जर लोकांना शंका आहे तर यांनी स्वतःहून समोर येऊन ते तपासायला पाहिजे. एक तर हे अधिकारी जर आपली ड्युटी बरोबर बजावत नसतील, हे लक्ष देत नसतील आणि यांचं काम जर लोक करत असतील तर तेव्हाही जर हे त्यांना सपोर्ट नसतील करत तर कुठेतरी हेही तेवढेच याच्यात पूर्ण इन्व्हॉल्ड आहे असं दिसतं.
आता या रस्त्यांची चाचणी एका त्रयस्थ एजन्सीकडून होणार आहे, पण ती तटस्थही असावी इतकीच अपेक्षा आहे. सरिता कौशिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nagpur.